जय महाराष्ट्र मित्र, आपल्या शिवशंभू ब्लॉग्स यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं आज हार्दिक स्वागत आहे. आज आम्ही तर आमच्या घराच्या म्हणजे खाली आमची वाडी आहे, इकडे बघा आणि इकडे वाडीच्या सगळ्या वरच्या टोकावरती आलो आहे. हे आमच्या घरातील सगळ्यात टॉपचं घर आहे, म्हणजे सगळ्यात वरती उंचावर असलेलं घर आहे. आणि आज आम्ही इथं आज पार्टी करणार आहोत आणि वाडीतले सर्व पोरं आहेत आमच्या इथं. आणि आज नॉनव्हेज पार्टी होणार आहे इथं. आम्ही सर्व खूप दिवसातून आम्ही सोबत अशी पार्टी करतो, म्हणजे अजूनपर्यंत आम्ही खूप वर्ष आधी पार्टी जुनी केलेली, आता पार्टी आम्ही करत नव्हतो, बंद झालेली आहे. आता परत आम्ही एकदा चालू केलेली आहे. आणि आज मी गावाला त्यानिमित्तानं आम्ही सर्व पोरं वगैरे खुश आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही आज पार्टी करतो इकडं. काय रे काय इचू कुठे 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 विंचू? इथं विचू भेटला सगळ्यात पहिलाच विघ्न आलं इथं. थांब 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 पोरा, दिसतच नाही तू. हां हा बघा विंचू मारला आहे नाही समयानं.
मारला येतं तर दगडी घे, दगडी उचल.
चूल पेटव दगडी घेतो. ए बॅटऱ्या बिटऱ्या घेऊन या.
बॅटरी
ए चल घरात घरात वा, घरात वा, चला.
थांब थांब थांब, दोघं उचलू.
अरे एवढी दगड लागून इकडे
लागन लागन खोदायच्या बिर्याणी उद्या करू पाहिजे इथं दुपारी.
पैसे किती जाते.
खोदाई चालले इथं. इस्तू पेटवण्यासाठी चुला आणलाय. ही भांडी आम्ही आणलीत. अंधार आहे सगळीकडे, आता अंधार झालाय, पूर्ण अंधार झालाय. रमेश भाऊ
हाय, सगळ्यांनी या जेवायला.
खाना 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 खाना. इकडे तांदूळ आणून ठेवलंय. आता तिथं आम्ही चूल पेटवले बघा. आणि चूल पेटवून आमच्या ह्या आजच्या पार्टीचा शुभारंभ झालेला आहे. मित्रांनो खूप आनंद वाटते, थंडी पण आहे थोडीशी आणि सर्व अंधार अंधार झाला. इकडे दाखव सर्व सर्व अंधार वगैरे झाला आहे. इकडे इकडे इकडे. आणि खूप एन्जॉय चालू आहे मित्रांनो. पिसायचं नाही, तू कर, मी सांगतो तसं करा तुम्ही. कटिंग चालली आहे मित्रांनो इकडं.
हा हा
इकडे मोबाईलवरती बसलाय.
त्यावेळी तो घरात नाही रे, थांब जातो.
केलं काय मंडळी, जोरदार पार्टी चालू आहे आज. इकडे दिसतो, दाखवू किती दाखवू नको, मला दाखवायचं बंद कर.
अभि इकडे पाणी,
भात शिजतो मित्रांनो इथं.
अभि इकडे कर की.
सागर भाऊ
ही कटिंगची दाखव सुली.
कटिंग कटिंगचं सामान इकडे आहे. इकडे पाणी ठेवलंय, इकडे अंधार आहे सगळं. चिकन आहे. किती किलो आणले रे आपण?
3 किलो.
3 किलो चिकन आणले आम्ही आज इकडं. आणि इकडं आमचा भात ह्या टोपामध्ये टाकलाय, पण भात करपला झालाच नाही.
समीर भांडारे भातावरती
सगळ्या भातावरती होता हा भाताची.
अरे रम्याने पाणी कुठलं आणलंय?
इकडे काय असेल सगळे हे पाणी आणले, पाणीवाले पाणी घेऊन आलेत.
भात दाखव.
उतर, उतर, जेवली, उतर.
दमला दमला.
भात का आपला?
हा भात
बघू भाता काय जाऊ टाकलेस.
काय घेऊन टाकले?
देता आम्ही.
घंटा बरोबर आहे. अरे बरोबर आहे.
या भातात टोपात टाकलेला भात पण हा करा आपला इकडे टाकला एक्स्ट्रा.
आई जवली किंमत झाला भात.
अरे रम्या नको, अरे पाणीच ओतताय लय.
असू दे असू दे अरे कशाला एवढा हलवतोयस?
किंमत सगळा भात.
एवढा कशाला हलवतोय? ती काय आमटी आहे सगळी जो तिची काशी करून टाकली.
आमटी आहे.
ढाकण ठेव, ढाकण ठेव 5 मिनिटं.
करपू दे, करपू दे भात, करपू दे.
अरे याने, ए रम्या चांगलं पाणी आणलंस का?
अरे ढाकण ठेव, 2 मिनिटं ढाकण ठेव. हे
येने दादा याने पाणीच लय वतलंय. हे रम्या नाही दादा.
अरे अरे हे 2 ठेव, 2 मिनिटं ठेवा, 2 मिनिटं ठेवा.
हे थांब, झाकण झाकण झाणे बघ.
हे झाकण ठेवा. झाका मार, झाका मार, 2 मिनिटं झाका मार.
पहिलं थांब ना झाकण.
अरे काय घालतोस तू मग फोनच बघतोस माझा तो आला बघ काय का.
अरे मी पण नाही बघत, तू काढ. थांब थांब लय.
इकडे ह्याचे टाकू का धुवून? काय रे मटण ह्याचे धुवून टाकू का?
थांब थांब, तू एवढं धुवू नको, थांब व्हिडिओ करा.
अरे धुतलं थांब.
अरे नको, अरे परत थांब, अरे घालू नको आपली, थांब. बालडी बिल्डी इकडे आहे.
अरे भूक लागले जेव्हा जो सगळी माणसं जेवली तर
सावरेला मटण आठवतोय. अरे अजून शिजलं नाही.
भूक लागले जाम.
अरे काय भात
थांबा जो काशी करू नका, थांबा थांबा थांबा. हे हे ठेव ठेव इथे 5 मिनिटं. काय जो जमत नाही काय नाही ना.
ए त्याला पुरण का?
अरे लावड्याला भाता ठेवला याला.
काय घंटा भात बरोबर नाही केलाय.
मसाल्याला बिसाल्याला यार शिजवायला येत नाही काय नाही.
या टोपात पाणी टाकून ठेव, म्हणजे नंतर उरका म्हणून निघेल बरोबर.
अरे आम्ही पियचं पाणी आणलंस की कसलं?
आज मग आहे जाऊ नको रे तू एक एक.
अरे हे ठेव, हे ठेव, हे टोप टाकून ठेव, टोप टाकून ठेव.
इकडे इकडे मी ह्याचे काढतो मटण.
हा हे चांगलं धु, चांगलं धु, चांगलं धु, मस्त धु.
धुते मग मटण दोनदा धुतली कोणती
अरे पाणी होय, पाणी वत, होय पाणी वत आणि दुसरं पाणी टाक.
कशाला?
होय वत, होय वत.
ए पोरा बस झालंय.
अरे ते पियाचं पाणी आहे.
अरे बस झालं चांगलं.
अरे पोरा पियच आहे.
हो
हे बस झालं तिकडं ना तसं हे निघून जाईल सगळं.
मला पण इकडे जा पियाला.
शप्प कुठं सांग
धु धु धु, चल धु.
पाण्यावर तरी जाऊ घरात आपलं बनवायचं ते आणखी लागलं असतं यार.
हे काय बस का?
धुवून टाक, धुवून टाक शाप.
अरे लय धुतली मगापासून.
पार्टीला असंच असतं रे, 9 लय वाजते.
काय नाही त्यात एक एक पीस. चांगलं धु एकदम मस्त फ्रेश.
9 वाजून गेला सर.
हे कोथिंबीर कुणीला कडली बघ.
नाही 8:30 वाजले, 8:30 पण नाही वाजले.
कोथिंबीर असू दे.
रशीची कालवण करा.
वर सगळा भात पटापट चल.
हा तिकडे सारना पाहिला, हा तिकडे सारना पाहिला.
हा इकडे काय खरवडतोय? <laughs>
अरे बघ जो काय झालं
अरे हा पडलं का?
काय झालंय कुठं?
ते नशीब जो पाणी जरी टाकून ठेवलं
पाणी तुम्ही लय टाक.
पटापट माणूस भुका लागले जो जोरात.
नाही तर नसतं जो हे निघाली का घाण.
सगळा सगळा भात काढ.
किंमत नाही लागत. सुकन तो भात
किंमत चांगला लागतोय रशाच नाही उलट. राहू दे.
कुठे
सगळं काढ निखरून.
शाप काढ. कर ना कशाला मध्येच वाचायचं ते.
काय हे त्याला पुरणार हे त्याला पुरणार आहे.
तिकडचा बरोबर का?
पाय टाका थोडं जो.
ओ
टाका गिरवी.
थांब थांब, एवढंच नको, एवढंच नको पाणी, थांब एवढंच.
रम्या पत्रावलं किती आणली आज?
अरे पान टाकायला लागेल अरे त्याला नाही पुरणार, काय पुरणार आहे?
अरे गरम होते, गरम होते, थांब, गरम होते.
हा पाणी नको टाकूच रम्या तेलात.
थांब थांब. अरे तू फुका ना खाली.
ए रम्या पत्रावलं किती आणली आज? पाचच वय.
ओ पोरा जास्त येत आहे.
पोरा पाणी टाकू नकोस.
मग किती? 1 2 3 4 5 6 जण येत आहे.
आजी ती काय तसली
हे काय ताट आहे हे.
ताट माझं मी ताट घेऊन आपलं.
ताट आहे बस.
भिक्कर चोट
मी जो येतो हे परत मी खाणार आहे, मी या परत खाणार आहे.
कुठल्या
या ह्याच्यात, ह्याच्यात, या मोठ्या ह्याच्यात.
आवाज वाय झाला तिकडे.
का?
अरे कांदा आणा चला खाली इस्तुले झाला.
हा ह्याच्यात खाणार.
अरे नाही तू परतच काळजी करता तू पण.
अरे इस्तू फुका, इस्तू फुका, टोप गरम होते.
अरे इसू किती आहे?
इस्तुले
कुठे इस्तू आहे हा काय? अरे फुका, अरे व्हिडिओ मोठा होतोय.
तो त्या कांदा टाक.
त्याला बसलो का? अरे समी ते धू धू धू
अभि तू तिकडे बॅटर तिकडे बॅटर दाखवचा.
काय धुतलेलं काय?
वो कोण धुतलं?
माझा फोन तुझ्याकडे ना.
काळजी करता धुवायला सांग ना जरा.
काय
ते धुतले ना जे आताच मी धुतले.
धुतलेले ते धुतलेले.
अरे धुतले.
आता खरवडत होता तिथं मगासपासून.
ए इकडे इकडे इकडे
काय हे धर.
कांदा टाक, कांदा टाक.
थांब असं धर.
असं नाही
अरे पोरा पहिला कांदा टाक.
थांब धर असं धर. तू सोड.
अरे बैल आहे बैल बैल टाक चल.
अरे उसू टाक ना. काय किती कांदा आहे?
इस्ता बैल झाले ते दोघ जण भाऊ.
कुठे तेल गरम झालंय?
आय घातली ती आणि गरम नाही काय नाही.
थांब
पकड आहे.
अरे मध्येच ठेव, मध्येच ठेव कांदा, मध्येच ठेव.
2 मिनिटं पकड.
आणि इस्तू कर, इस्तू कर.
अरे आम्ही तो खाऊ नको.
इकडे ते साईडला हो.
मी मसाला खातो का?
थांब आई धर, थांब.
टोमॅटो खातो तुझ्या. कधी खातो?
अरे पुरा मध्ये राहू दे कांदा, कशाला हलवतो शेवट्यातच?
अरे हलू नको, थांब थांब.
अरे नाही थांब, हे बघ इकडे काय
काय जेवली उठवलंय ना.
सागरला जमत नाही रे. अरे कशाला कशाला बाब्या कशाला,
हे पुढं नाही ह्याच्यात टाक.
तू टाकतो का भाजी? मला काय जाऊ. हे मीठ कमी पडणार आहे,
अरे मीठ कमी पडेल वाटतं. नाही नंतर लागलं तर आणू.
लागणार आहे मीठ.
त्याला जो कमी पडलं रांडेच्या.
तेल कमी पडलं.
जा त्याला घेऊन जा, त्याला घेऊन जा.
हे नको असू दे, बस झालं.
कुठं
तेलवाला कोण होता?
तू आणता आणता जो इकडे शिजन.
पाणी आणणार खरं पाणी.
अरे पळा पाण्या लवकर आ, लवकर.
अरे सागर तुला नाही जमत, सागर तुला नाही जमत.
आपण नीट आलो की जोरात.
अरे थांब लावड्या, पाणी पाहिजे तर का नको? अरे पाणी आण. वत वत. अच्छा बरं, अजून पाणी पाहिजे.
टाक अजून पण टाक, अजून पण टाक, पान टाक, पान टाक.
झोली तो मसाला कुठं गेला?
ते चटणी मीठ नंतर टाक.
तू पान टाक आधी, आधी पान टाक, पान टाक, पान टाक.
चटणी मीठ नंतर टाक, हे भाजू दे पहिलं.
थांब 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 थांब, आधी भाजू दे, थांब.
तू काय करू नको.
गेला त्या घरी? पान टाक, पान टाक, पान टाक, अजून पान टाक.
हे बस झालं पाणी.
नाही तू टाक टाक टाक, पान टाक. रव्या आण पाणी.
हे पण टाक, हे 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 टाकू.
चटणी मीठ एवढं टाकू नको.
टाक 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 टाक
हे थांब थांब, हे नको रम्या, नको पाणी नको.
टाक, थांब थांब, आता उकळू दे, थांब शेप.
आता थांब,
हा चटणी मीठ टाक.
लवड्याची माझ्या हिरवी जा.
थांब रे, उकळू दे, थांब जरा.
ते थांब जरा नंतर हे भाजू दे.
चटणी मीठ शेप. तुम्हाला जो जमत नाही काय नाही, कशाला इथं बनवलं काय माहिती.
हे इस्तूच नाही. अरे खाली इस्तू कर, परा इस्तू कर.
अरे इस्तू फुका, इस्तू फुका.
अरे साम्या त्या खुरपू नको, तू हलव.
अरे हलवतं की.
अरे हलू नको तो, तसंच राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
अरे राहू दे, बरं शिजल.
लाकडं कुठे जाणार गेलेलीत ना? मानलीत की लाकडं घरात ना माझ्या.
कोंबडी शिजणार नाही वाटतं.
इस्तू फुका, इस्तू फुका फक्त.
नाहीच नाही बाबा, एवढा तरी रसा व्हाय पाहिजे पण.
इकडे दे.
हा गप जो, काय पण करू नका
हे नको गप, किती पण रसा नको
ते वाटू ना उद्या सकाळी.
रांडेच्या.
लागाय पाहिजे तेवढं.
अरे मीठ तरी घेऊन यायला सांग कुणाला तरी.
हे एकच जग बस झाला तू पाण्याचा.
काय नाही नाही पुरणार नाही, पियाला पाहिजे रस्ता, पियाला हवा.
हे लय झालं. तू किती खाणार आहेस एवढा?
एकच एक ते आटून जाणार.
एक मग दोन चेक करा. दोन काय पोरा
टाक हळद, टाक हळद टाक. अरे चमच्याने टाक ना जो सटासट.
कुठे
वालटा उलटी कर ना, हा असा उलट ना हा.
अरे हळद कडू होईन, नको बस झालं.
नाही टाक सगळं आता.
बस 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 बस.
अरे कडू झाली गो,
जास्त होईल, जास्त होईल.
परा पाणी येणार आहे जास्त. अरे तू माझा सावरी ऐक.
कडू झाली गो.
माझा टाक की सगळं.
नाही नाही, टाक टाक टाक, कमी कमी. मीठ मीठ
सगळं टाकू,
हा टाक सगळं.
आणायला लागणार आहे बाब्या.
सगळं टाकू.
बाब्या मीठ घेऊन ये जा.
टाक
हळद टाक.
हळद टाकली की आता मग असू दे.
चटणी एवढी होय?
टाक टाक.
अरे नको जो
आय जावला ना जवळ मला वाटतंय.
अरे नाही होईत.
नाही होईत तिकट खायचं.
अरे पाणी येणार आहे रे.
अरे ते त्याला तिकटच लागतं.
ते मीठाचं ते मीठ काय जो केलंस काय माहीत, कमी टाकाय पाहिजे होतं मला वाटतंय.
त्याला तिखट लागतं.
अरे वाटत तिकटच नाही होणार.
नाही होणार, आणायला लागणार रे.
आणावं लागेल चटणी ते बघ.
या आणा जो चटणी आणा.
हे जा लवकर जा, पळत जा ना.
चटणी मीठ घेऊन ये, चटणी मीठ घेऊन ये, जा, पळ पळ पळ.
अरे ते मसाला किती होता माहितीये का? त्या गिरवी किती होती माहितीये का ती मसाले?
हे मीठ आण, हे मीठ बघ लागले का आताच?
अरे आता मीठ लागतं, आता जास्त पहिला हलव हलव हलव.
थांब, त्यातून ते विरगुल दे. जा मीठ घेऊन ये जा.
थांब पोरा ऐक तू.
नाही नाही,
मीठ मीठ आण, चटणी मीठ आण, चटणी
आता
चटणी चटणी लागेल,
मीठ.
म्हणतो हे हलव, ते हलव.
चटणी लागेल.
अरे तोपर्यंत येशील, तोपर्यंत येशील.
नाही चटणी लागेल,
अरे ये पहिला हलव.
अरे जा लवकर, जा
अरे चटणी लागेल,
नाही चटणी लागेल.
लवकर जा.
एवढी गुन्हे चटणी एवढी
चटणी लागेल, खरं लागेल.
अरे एवढी आणतो.
माझा
हा बस.
हा, जा लवकर जा.
कांदा आहेत ना
हा ही प्लेट घेऊन जा आणि भरून घेऊन ये.
कांदा आहे, कांदा भरपूर आहे. चटणी आणि जरा मीठ घेऊन ये बारकं.
जास्त चटणी नको आणू, थोडीशी आण, मीठ आण जास्त जास्त.
अरे ताटच दे ना.
अरे पोरा हे बाबे इकडे इकडे इकडे.
ते ताट आहे.
अरे एका ताण नकोस, एका ताण नको, सगळं मीठ नंतर कमी पडतं वर नाही घेता येईल.
हे मीठ घेऊन ये आपल्याला वय जरा बारीक बारीक मीठ आण.
अरे दोन ग्लास येते. अरे बोंबलू नको जाऊ.
अख्खं मीठ टाकू नका, बारीक मीठ घ्या आता.
बाब्या बघ मीठ लागलंय का?
मस्त आलंय.
मीठ किती ते सांग. मस्त झालं काय?
मीठ बरोबर आहे, एकदम परफेक्ट या हिशोबात.
ओ दाखवू मला, दाखवू मला, दाखवू मला. अरे भात खाई कुत्रा.
कुठे कुठे दाखव मला. गप
रम्या जर पाय दिलास ना.
हो हा
अरे नंबर दे.
हे बघू, थांबतो चिकन का, थांब थांब.
धर धर धर.
अरे नाही तसं नाही, थांबेल घ्या भात थांब थांब. हे बरोबर चिकन चिकन नाही.
घे घे.
माझा व्हिडिओ काढलाय.
मग टाक चिकन टाक, चिकन टाक, चिकन टाक. दाखव मस्त चिकन चिकन टाक.
पर बाकी बरं अपर खाली
अरे परत हळूहळू घे, हळूहळू टाक, हळूहळू टाक.
अरे ते
अरे अरे अरे
थांब
अरे वो बा, अरे हाताने काढ, हाताने काढ.
अरे आता आता माझ्या डोळ्यात धुल ग.
जा जा, उच उच उच.
सॉरी, हे बघ ते अंड फुटलं.
हॅलो बघा बघ, हॅलो चल.
अरे थांब तू नावी.
अरे बका बका. आणि हे टाक आता ते झाकण.
हे अभि इधर ये.
थांब थांब, पाणी आधी नको, थांब, आधी नको, आधी नको, आधी नको पाणी, थांब, आधी नको.
पाणी नको टाकू, पाणी नको थांब. ते आकलू आधीच उकळू दे.
तू ठेव ठेव थांब, वर ठेव, वर
थांब थांब.
पाणी नको, तू थांब.
ठेव, वर ठेव.
थांब जरा थांब.
मग पाणी पण गरम होईल जरा.
हा
असं होणार रे घंटा.
हे रावी हे कर.
इसुब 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 इसुब.
ओ जिगरचा पाणी कमी पडलं, संपलं पाणी, अंगाने सांगणार रे.
अरे पेच पाणी कशाला टाकता येऊ?
मग पियाचं पाणी नको पडलं. जिगरचा बोलतो काय असा, पियाचं पाणी नको म्हणतोय.
इसुब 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 इसुब.
बंद केलं जिगरचा.
हो बस
पाहिजे अजून तर काय रस्ता
हे नको, बस थांब.
बस, हे बस, मोठा टोप आहे.
हे थांब, टाक अजून अजून एक एक.
नाही नाही अजून टाक.
वायसा वायसा शिग, आठू दे, आठू दे, आठू दे, आठू दे.
हे एक टाक, अजून एक जग टाक.
जग टाक, अजून एक जग टाक.
आणि इस्तू करा बघा दगडा.
एक काय अडीच टाकलं तर काय, दीड टाकलं तर काय नाही.
पकड.
अरे हे काय कितीच येणार.
तरी जो चटणी कमी झाली मला असं वाटतंय.
गप.
नाही नाही बरोबर. इकडे इकडे खरडून घे, सगळी सगळी
चटणी कमी झाली वाटतं.
कमीच कमी.
खरडून घे, सगळा मसाला खरडून घे. बस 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 बस.
बस बस, खराब खराब करून कोण.
खरा नको करू, तो उकडी यायला बरोबर होईल.
रस्सा होईल का बरोबर? रस्सा होईल बरोबर का
होईल होईल.
वय वय. बघू दे इथे टेस्ट बघू दे.
अजून टाकू पाणी? अरे आटाय पाहिजे.
हे अजून काय रम्या वाटलं.
कसा पाणी पितोय? बस बस बस. इस्तू फुका, इस्तू फुका, इस्तू फुका. कसं काय म्हणजे फुले एन्जॉय सगळे. हाय करा रे इकडे.
हाय हाय गाईस, गाईस हाय.
वरटे कशाला?
इस्तू कर, इस्तू कर.
आता इथं भात झालेला आहे. इकडे आता मोबाईल पकडायचा अंधार आहे खूप. आणि आता इथं चिकन लावलं शिजवायला. 4 किलो चिकन आणलं होतं खाली पोलादपूरमधून. आणि आता इकडे लावलेलं आहे सगळं शिजायला. आता आता फक्त भात आमचा शिजून झालेला आहे आणि आता फक्त चिकन शिजायचं राहिले. ते झाल्यावरती आम्ही जेवायला बसणार आहोत. आणि फुल एन्जॉय एन्जॉय एन्जॉय. डिचक्यू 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 डिचक्यू.
रमेशला दोन बिअर चाहिए. हळू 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 हळू.
हळूहळू टाक, हळूहळू टाक, हळूहळू टाक.
बाजा.
काय रे जोर असंच नाही.
अरे बस बस, बाका नको लागू. हो चिकन गेलं कुठे?
ये बाय बघ, खाली गेले, खाली सांडलं. थांब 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 थांब. अरे कशाच हे टाकताय रस्ता त्याच्यात?
हे येड जबी येत पोरं.
हाय असं का?
येडे जो डोक्याची रे नुसती.
इथे ठेव, इथे ठेव, इथे ठेव.
कसं ठेव आता? खाली ठेव इकडे. हे पाणी टाकून ठेवा, पाणी टाकून ठेवा.
पान टाकून ठेवा.
अरे एवढं खाणार तुम्ही?
हे घ्या.
थांब, इथं ठेव, इथंच ठेव, इथंच ठेव, इथंच ठेव, इथंच ठेव, इथंच ठेव.
तुला तरी बघितली आली.
तरी जो जोरात आले काळी काहीतरी आले जो एकदम.
ए बँके कांदा तरी दे आणि एक लिंबू तरी
दर तुला हे दोन लिंबू तुझा.
हे बघ, धर लिंबू धर.
दे.
दादा बॉस
अरे हळूहळू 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 चालू करा.
कांदा आहे कुणाचा?
कांदा रम्याने घेतलेले.
अरे
माझ्याकडे चार येते फक्त.
माझ्याकडे पण दोनच.
पत्रावली काय नाही.
ए बूट कुठे घेतला?
चल.
बरे फालतू गेली जेवताना अशी करायची नाही.
एवढा रस्ता झालाय.
हे जिगर ते पाणी जगात गेले.
ए कांदा दे यार, कांदा दे.
हाताने घ्यायचा ज्याला पाहिजे त्याने.
अरे हातानं नका घेऊ, सोबत वाढा सगळ्यांनी.
हे लिंबू दे लवकर.
अरे हातानं काय रम्या,
मग घ्या ना तुम्ही.
चिकन नको होय.
मला म्हणतो ना नको चिकन,
100 रुपये तरी भरायला लागतील रे.
अरे गबस गबस गबस,
खाऊ
गप.
घ्या घ्या सगळे, तुम्हाला किती पाहिजे तेवढं घ्या. लास्ट इकडे मारलं.
जेवढा पाहिजे तेवढा घ्या ना कुणी.
घ्या, डबल डबल टिबल टिबल घ्या घ्या.
घ्या.
अरे कांदा तरी आणा एक.
घ्या रे घ्या, तुम्ही घ्या घ्या. तू आधी पुढे देते की.
ए रवे, अरे असं करून द्या.
काय देतोय धर.
अरे मला एक दे.
एकच काय दोन कांदा घेतोय. हा हावरा पण करू नको.
ते चिकन टाका दे यार, चिकन
अजून
घ्या तुम्ही, घ्या घ्या, मी जास्त घेतो, तुम्ही घ्या.
रस्सा घेते तिचा.
अजून मेलो तरी उगाच
पाणी पी लावड्या.
रस्सा पिया जोर अंड्याची.
जिगरला त्याला लय झालं.
तुम्ही वरण टाकलं त्याला म्हणून ते बसलं नाही.
ए काय करतोयस हा?
अरे बाई काय केले? अरे जो मारशीन जवळ.
कुणाचं घेतलं का?
ए ते तेल तेल काढ वरण. ए उष्ट टाकू नको त्याच्यात पोरा.
हे बघा कच्च
ए
हे गोष्ट कुणी केलं अजून मी पिलच नाही.
आणि बाहेर उलटी लागली.
नीट जेव्हा आपला आरामशीर.
मला तर एक पण नाही भेटला.
सोडा रे आता.
म्हणलं पोरं वाढते तरी आहे थोडी, एवढं राहिलं नाही जेवण. खावा आरामशीर ए पब्लिक,
अरे तुला मी खोटं सांगत भरी ना, अर्ध खाला.
कच्चे काय जातं काय जातं
अरे का असू दे कच्च, अर्ध खाला असतं, खोटं नाही बोलत.
दसरे एक.
खावा तुम्ही, हाना राहण्याची हाना तो पाहू नका वास येतोय.
द्या जरा नेऊन द्या तो.
झालेली फायनल पार्टी. फायनल मित्रांनो पार्टी झाली, आम्ही चालू आहे घरी. हे बघू शकता इकडं भांडी वगैरे
काय जर चाट मुळे अंग मोडून काम कर ना जरा.
धुवा, भांडी चांगली धुवा.
काळू साळाय
तुम्हाला कुणी आले सांगितले भांडी माणसे कराय?
<laughs> बादल्या बादल्या बिडल्या कुठे आता?
बघ.
हा जिगरदा कशाला भांडे बिंडे घेऊन आला?
असू दे, एवढे कामात चालू बा चालेल.
हे परत माझी येणार आहे.
तुझा दे जा घेऊन.
हो लोकांचे गावचे.
भांडे घासतात ते पण नको
ते पण काय लागतं बाई, काय हेच भांडी की असं चालले सगळी पब्लिक. आबी आहे कर, आबीला झोपा दे, आबी जर काय खायला नाही काय नाही.
झोप झोप आळस मोड झोप.
म्हातारा म्हातारा म्हातारा
तुझे आमचे जो व्हिडिओ काढू का भांडी घासतो ते.
म्हातारं तर नाही.
असू द्याचा आलाय.
काय नाही असली फालतू गिरी नको.
मी पण आलो. इकडे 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 बाबा, इकडे बाबा, इकडे.
भांडी घासतो आपला बाब्या शेठ.
सागर शेठ. अरे हा, सागर हात काय असं कर आता.
हाय ते तू भांडी कशाला लागतात, काय करायचं? हे वरचं पाणी कुठं? हलवत.
तुम्ही घासा घास घास घास. अरे घास घास घास, काय नाही घास तू घास
टमाटर ओढला आमचं कसं मोडत असं ते आम्हाला माहितीये काय रे.
बस झाला, बस झाला.
घास तू घास.
बरं झालं, आहे घालू.
अरे आता इकडे काढलाच नव्हता कुणी.
बरं झाला. हे बघ काल, हे बघ.
ए पोरा हळूहळू वर ना. वो वो वो.
अरे सागर मी हळू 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 सागर.